वैभव वसंत पाटील, मी तुम्हाला असं सांगतो, आमचा चौघा आहे पॅनलचा. तुम्ही बघता आमचा काय प्रतिसाद आहे लोकांचा आम्हाला. आता तुम्ही समोरच्या व्यक्तीचा काय डिपॉझिट जप्त होईल हे तुम्ही बघून घ्या आता.
नेमका काय विकासाचा मुद्दा आपला आहे?
आमचा एकच विकास आहे, म्हात्रे साहेबांना श्रद्धांजली व्हायची आहे आणि लोकांची जी बी कामी बाकी आहेत ती पूर्ण करण्यासाठी आम्ही हे चारो पॅनल तयार झालेलो आहोत.
भरपूर अ, वार्डात कामं भरपूर आहेत. गटर, नगरसेवकाचं काम काय, गल्ली गटर हेच असतात. पाणी, आम्ही पाण्याची सोय, गटर स्वच्छता स्वच्छता, कचरा सफाई ह्याच्यावर जास्त प्राधान्य देणार आहे.
आता या निवडणुकीमध्ये आपण प्रतिस्पर्धी कोणाला मानत असाल?
आता तुम्ही तुम्ही लोकप्रतिसाद बघून तुम्हाला वाटतंय का आमच्या आमच्या समोर कोणी प्रतिसाद अस प्र- प्रतिवादी आहे का?
कितीच्या संख्येने लोक आपल्या मागे सामील झालेले आहेत?
कम चार ते पाच हजार लोक आमच्याबरोबर सध्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
अधूरे काम है म्हात्रे साहब के हम पूरे करेंगे।
आज आपके पैनल में कौन कौन अभी साथ में है?
वैभव पाटिल उमेश भोईर जगताप मनो ये प्राजक्ता मधुकर जगताप
प्राजक्त
इसके अलावा कौन सी जात बिरादरी के लोग नहीं है या है?
सब जात के बिरादरी के लोग हैं और सबका प्रतिसाद बहुत अच्छा है।
सारे.
जी, कितनी देर तक ये रैली चल सकती है अंदाजे?
नौ घंटे तक चलेगी।
मग आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहात तुम्ही नेमकं काय विकासाचा मुद्दा आपण ठेवलेला आहे आपल्या समोर काय सांगणार?
आतापर्यंत जे अपूर्ण काम राहिलेले आहेत किंवा नवीन योजना.